दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला व अल्पविश्रांतीनंतर परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्धपादुकांना रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले. या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा उत्साहाने नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
श्री गुरुदेव मंडळी, मी अभिषेक महादेवराव. आपण पाहत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा परभणी सिंबूरगव्हाण श्री क्षेत्र माऊली माहेर येथून 29 सप्टेंबर 2024 रोजी. आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024 आणि आज या वसुंधरा पायी दिंडीचा 8वा दिवस. चला तर मग आपण पाहूया या दुसऱ्या सत्रातील पुढील प्रवास. श्री गुरुदेव.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
प्रदूषण म्हणजे वातावरणातील हानिकारक पदार्थांचा समावेश होऊन पर्यावरणाचे नुकसानच होय. यामुळे पर्यावरणातील जीवसृष्टीचे नुकसान होऊन आधुनिक जगात एक गंभीर प्रश्नच निर्माण झाला आहे. वायू, जल, मृदा, ध्वनी, प्रकाश अशा प्रदूषणांचा परिणाम दिसून येतो. याला वेळीच समाजामध्ये जनजागृती करून प्रदूषण परिस्थिती नियंत्रणात आणणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच आध्यात्मिक कार्याबरोबरच सामाजिक कार्याचा संदेश देत ही वसुंधरा पायी दिंडी जनजागृती करत आहे. स्वच्छता हीच संपत्ती, त्यामुळे होणार प्रदूषण मुक्त.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
जगद्गुरु श्रींच्या विषयीचा भक्तिभाव मनामध्ये बाळगून मजल दरमजल करत अत्यंत भक्तिभावाने आणि तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा मानवतेचा संदेश देत वसुंधरा पायी दिंडी आता पोचली आहे पंढरपुरी चहा बार्शी टेंभुर्णी बायपास रोड खंडवी सोलापूर या ठिकाणी. तसेच सर्व यात्रिकी व भक्तगणांसाठी अल्प उपहाराची सोय करण्यात आली आहे आणि यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे दीपक आजीनाथ सातपुते.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
भर उन्हामध्ये चालताना देहाला चटके बसावेत, घामाच्या धारा व्हाव्यात, पण अचानक त्या तळपणाऱ्या सूर्याच्या आड एखादा ढग यावा आणि सर्व यात्रिकी व भाविकांवर परमपूज्य गुरुमाऊलींच्या मायेची सावली बरसावी आणि त्या सावलीमध्ये देहाचा सगळा क्षीण निघून जावा याची अनुभूती सर्वांनाच येत आहे. आणि म्हणूनच गेले 8 दिवस न थांबता न थकता मजल दरमजल करत गुरुभेटीच्या ओढीने हे यात्रिकी पुढे पुढे चालत आहेत.
योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
तिन्ही सांजेच्या वेळेला ज्याप्रमाणे पक्षी आपल्या घरट्याकडे परततात, सूर्य हळूहळू डोंगराच्या आड निघून जातो, त्याचप्रमाणे दिवसभराचा पायी प्रवास करत वसुंधरा पायी दिंडी आता पोचली आहे श्री दत्त मंगल कार्यालय, खांडवी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी.
गुरु माऊली नरेंद्र
श्रद्धापूर्वक व दिमाखदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्याचे भाग्य लाभणे म्हणजे महत् पुण्यच होय आणि हे पुण्य आजच्या यजमानांच्या पदरी पडले.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
भक्तिमय वातावरणात सांजारती संपन्न झाली.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे श्री संतोष नामदेव दरेकर. त्याचप्रमाणे गोड पदार्थांचा सुद्धा महाप्रसादात समावेश केला गेला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे तनुश्री भटू कजरे पाटील.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्वच यात्रिकी येथे विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायी दिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया. श्री गुरुदेव.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवा.